नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उडीद पापडची करंजी रेसिपी. तर ही करंजी असणार आहे कुरकुरीत, चवीला अप्रतिम अशी असणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी वेगळं काहीतरी द्यायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही करंजी देऊ शकता. आज आपण बनवणार आहोत करंजीसाठी लागणारी बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजीची कृती आता आपण बघूया. भाजी बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन ही आपला गरम झालेला आहे. या पॅनमध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, इथे मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, अर्धी छोटी वाटी, तो टाकून घ्यायचा. फ्राय करून घेऊया. याच्यामध्ये टाकूया 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा ठेचा, फ्राय करून घेऊया. मिनिटभर हा मसाला फ्राय करून झालेला आहे. जर तुमचा ठेचा तिखट नसेल तर तुम्ही 1.5 ते 2 चमचे टाकून घेऊ शकता. इथे मी तिखट मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, त्यामुळे मी 1 चमचा टाकलेला आहे. याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. याच्यात टाकूया अर्धी वाटी छोटी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीमुळे बटाटा भाजीला फ्लेवर अगदी छान येतो. मिक्स करायचं. या तेलामध्येच आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर इथे मी अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा सपाट आपल्याला लागणार आहे जिरा पावडर, 1 चमचा धने पावडर, मी इथे गरम मसाला टाकणार आहे पाव चमचा. मिक्स करायचं. मिनिटभर हा मसाला फ्राय करून घेऊया. इथे आपला मिनिटभर मसाला फ्राय करून झालेला आहे. याच्यामध्ये टाकून घ्यायचा मॅश केलेला बटाटा. तर इथे मी 4 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया.
आता हा सर्व बटाटा मिक्स करून घ्यायचा या मसाल्यामध्ये. वरून टाकूया चवीनुसार मीठ, हिरवी कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित अगदी मिक्स करून घेऊया. तर बघू शकता व्यवस्थित मिक्स करून 2 ते 3 मिनिटं ही भाजी फ्राय करून घेतलेली आहे. तर इथे आपली करंजीसाठी लागणारी भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. या भाजीवरती झाकण झाकून ही भाजी साईडला ठेवून देऊया. आता आपण पुढील तयारी करून घेऊया. आता आपण बघणार आहोत करंजीसाठी लागणारं बाहेरचं आवरण, याचं बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे. इथे मी लसूण पात घेतलेले आहे. तर बघू शकता लसूणची पात कशी असते. तर आता ही लसूण पात आपण कट करून घेणार आहोत. कात्रीच्या साहाय्याने कट करून घेऊया. अगदी छोटी छोटी कट करून घ्यायची, थोडीशीच लागणार आहे आपल्याला. या लसणाच्या पातीमुळे आपल्या करंजीचं आवरण जे असतं ना त्याची चव अप्रतिम येणार आहे. त्याच्यामुळे इथे मी हिरव्या लसणाच्या पातीचा उपयोग करणार आहे. तर बघू शकता इथे मी अगदी थोडीशी चिरून घेतलेली आहे, म्हणजेच कट करून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकूया, इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. 1 चमचा काळे तीळ, 1 चमचा ओवा, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, करंजीला क्रिस्पीपणा येण्यासाठी 1 चमचा कॉर्नफ्लोअर, चिमूटभर सोडा. इथे मी मैदा घेतलेला आहे छोटी वाटी, तर हा 1 वाटी घेतलेला आहे 100 ग्रॅमच्या वाटीने, तो टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व कोरडे मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता इथे आपलं कोरडं मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये टाकूया पाणी, तर लागेल तसं पाणी टाकून याचं व्यवस्थित बॅटर बनवून घेऊया. इथे बघू शकता करंजीसाठी लागणारं बाहेरच्या आवरणाचं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे.
तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीने मी तयार केलेला आहे, जेणेकरून करंजीला हे बॅटर चिकटून राहील. या पद्धतीने तयार करून घ्यायचं. जर याच्यामध्ये तुम्हाला रेड चिली फ्लेक्स आवडत असेल तर टाकून घेऊ शकता. करंजी बनवण्यासाठी इथे मी उडीद पापड घेतलेले आहेत. तर बघू शकता, हे अगदी एकसारखे पापड आहेत, जास्त छोटे पण नाहीत आणि जास्त मोठे पण नाहीत, अगदी मीडियम साईजचे आहेत. या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता, जेवढे लागतील तेवढे घ्या. तर येथे बघू शकता, या उडीद पापडाच्या आपल्याला करंज्या बनवायच्या आहेत. तर तुम्हाला करंज्या बनवण्यासाठी लागणारी मी एक टिप्स सांगणार आहे. तर इथे उडीद पापडाच्या करंज्या बनवण्यासाठी आपल्याला हा पापड फोल्ड करावा लागतो. तर हा पापड फोल्ड करताना मोडू नये म्हणून काय करायचं, तर इथे एक बाउल घ्यायचा, या बाउलमध्ये पाणी टाकून घ्यायचं. या पाण्यामध्ये हा पापड भिजवून सॉफ्ट करून घ्यायचा, अर्धा मिनिटभर नाहीतर 1 मिनिटभर भिजवून घ्यायचा. तर आता आपण हे सर्व पापड पाण्यात भिजवून सॉफ्ट करून घेणार आहोत. मिनिटभर सॉफ्ट करून घेऊया. आता आपण हा पापड पाण्यातनं काढून बघूया. तर इथे मी एक पापड पाण्यातून काढलेला आहे. तर याचा फोल्ड करायचा आहे. तर बघू शकता इथे फोल्ड याचा तुटत नाही, म्हणजे इथे आपला पापड व्यवस्थित असा भिजलेला आहे. तर आता आपण पाण्याच्या बाहेर सर्व पापड काढून घेऊया. पूर्ण पाणी नितळून एका डिशमध्ये काढून घ्यायचे. तर इथं सर्व पाणी पापडातलं निथळून घेतलेलं आहे. करंज्या बनवून घेण्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी एखादं ताट पण घेऊन करंज्या भरून घेऊ शकता. तर याच्यावरती मी करंज्या भरणार आहे. तर एक एक पापड घ्यायचा. सुरुवातीला जी आपण बटाट भाजी बनवली होती ती या पापडावरती टाकून घेऊया. साधारणतः या पापडावरती बसेल इतकीच टाकून घ्यायची, 1 ते 1.5 चमचा. तर याला लांब असा करंजीच्या आकारमध्ये शेप द्यायचा या भाजीला. तर बघू शकता इथे लांब असा शेप दिलेला आहे. तर आता हा पापड फोल्ड करून घ्यायचा. फोल्ड केल्यानंतर प्रेस करून घ्यायचा, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचा, जेणेकरून या बटाटा भाजीवरती हा पापड व्यवस्थित बसेल असाच फोल्ड करायचा. पापडाच्या कडापर्यंत ही भाजी प्रेस करून घ्यायची.
तर बघू शकता इथे व्यवस्थित असा फोल्ड केलेला आहे. तर इथे मी एक प्रकारची ही करंजी भरून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारची भरून घेऊया. तर इथे मी दुसरा पापड घेतलेला आहे. हा पापड फोल्ड करून घ्यायचा, असा हातामध्ये घ्यायचा. याला आता आपण कट करून घेऊया, म्हणजे या पापडाला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर एक कैची घ्यायची आणि कैचीने डिझाईन बनवून घेऊया. तर इथे 4 ते 5 या पापडाला कट मारायचे. तर बघू शकता इथे उघडल्यानंतर हा पापड आपल्याला असा दिसणार आहे कट मारलेला. तर हा ठेवून द्यायचा. याच्यावरती आता आपण बटाट भाजी भरून घेऊया. करंजीच्या शेपमध्येच बटाट भाजी भरून घ्यायची. साधारणतः बटाट भाजी आपल्याला 1.5 ते 2 चमचे इतकी लागते. तर आता हा पापड फोल्ड करून घेऊया आणि या प्रकारे प्रेस करून घ्यायचा. तर इथे बघू शकता हा एक प्रकारची करंजी भरून घेतलेली आहे, ही दुसऱ्या प्रकारची. तर याच्यातली तुम्हाला कोणत्या प्रकारची आवडते ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवू शकता आणि तुम्हाला जो प्रकार आवडेल याच्यातला त्या प्रकारे तुम्ही करंजी भरून बनवून घेऊ शकता. याच प्रकारे आता आपण सर्व करंज्या भरून घेऊया. तर इथे मी काही करंज्या भरून घेतलेल्या आहेत. करंजी तळण्यासाठी एकीकडे तेलही गरम झालेलं आहे. आता आपण करंजी तळून घेऊया. तर इथे पापड करंजी भरलेली ही एक घ्यायची भरलेल्या करंजीपैकी. तर या बॅटरमध्ये आता आपण बुडवून घ्यायची आहे. तर चमच्याच्या साहाय्याने पूर्ण या करंजीला बॅटर लावून घ्यायचं. आता आपण तेलामध्ये सोडून घेऊया. एकीकडे आपलं तेलही छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. भरलेली करंजी आता आपण एक उलतान घ्यायचं, उलताण्याच्या साहाय्याने याच्यातलं पूर्ण एक्स्ट्राचं बॅटर नितळून घ्यायचं आणि तेलामध्ये सोडून घेऊया.
एका बाजूने करंजी तळल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी मारून घ्यायची. दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत ही करंजी तळून घेऊया. इथे बघू शकता व्यवस्थित करंजी दोन्ही बाजूनी तळून झालेले आहे, अगदी क्रिस्पी अशी तळलेली आहे. आता आपण तेल नितळून एका डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथे एक करंजी तळून झालेली आहे. याच प्रकारे आता मी सर्व करंज्या तळून घेणार आहे. करंजी तळण्याची तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. तर ही करंजी तळताना तुम्ही कडकडीत तेलामध्ये ही करंजी पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. कच्ची अजिबात काढायची नाही, जेणेकरून आतील पापड आणि बाहेरील आवरण अगदी कुरकुरीत असं झालं पाहिजे, तेव्हाच ही करंजी तळल्यानंतर बाहेर काढायची. बघू शकता इथे आपली आलू मसाला कुरकुरीत अशी पापड करंजी तयार झालेली आहे. तर अगदी क्रिस्पी अशी तयार झालेली आहे. मी दाखवणारही आहे. बघू शकता अगदी कुरकुरीत याचा आवाज येतोय. ही करंजी मी तुम्हाला कटही करून दाखवणार आहे. आलू मसाला स्टफिंग अगदी व्यवस्थित बसलेला आहे. खूप छान दिसते दिसायला आणि चवीलाही अप्रतिम लागते. आलू मसाला पापड करंजी आपली तयार झालेली आहे. ही करंजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा पाहुण्यांसाठी देऊ शकता. तर ही करंजी तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर अगदी दह्यासोबतही खाऊ शकता. तर आलू मसाला पापड करंजी ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.